या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्राव्रता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना. जगतजननी आई जगदंबा नवदुर्गा नवरात्र महोत्सवाच्या सर्व भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा. Aplamaharashtra चॅनलच्या वतीने समाजामध्ये विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या, आपल्या कार्याने आपली छबी उमटविणाऱ्या नवदुर्गांचा आम्ही नारी शक्ती गौरव सोहळा श्रृंखला आपल्यासाठी घेऊन येत आहोत. आज आपला महाराष्ट्राच्या स्टुडिओमध्ये नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागामध्ये शिक्षण मंडळावरती केंद्रप्रमुख एक जबाबदारीचं पद सांभाळणाऱ्या शिक्षिका श्रुती हिंगे मॅडम आपल्या स्टुडिओत आलेले आहेत.
नमस्ते.
आपला महाराष्ट्राच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते, thank you.
विद्या विनयन शोभते या उक्तीप्रमाणे आपण एवढ्या मोठ्या पदावरती असताना आपल्यातली विनयशीलता हे सांगून जाते की आपण एका सुसंस्कृत घरातील आहात. आध्यात्मिक बराच कौल आपल्याला लाभलेला आहे. आपण केंद्र प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळताना किमान 18 ते 19 शाळा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये असतील, म्हणजे 19 शाळांचे मुख्याध्यापक, तिथे असणारा शिक्षक वर्ग, त्याचबरोबर आपली वरिष्ठांची टीम, या दोन्हीमध्ये आपण दुवा म्हणून काम करत असता.
हो.
तर एवढं सगळं करत असताना आपली घरची जबाबदारी आणि ही व्यावसायिक जबाबदारी आपण पेलताना जी ऊर्जा पाहिजे ती ऊर्जा आपल्याला कुठून मिळते?
हे बघा, स्त्री ही एक ऊर्जेचे स्रोत आहे आणि तिला ऊर्जा ही तिच्यातच आहे, तेव्हा तिला ऊर्जा मिळते, ती तिच्या कुटुंबाकडून जास्त मिळत असेल, पण अगोदरच तिच्यात ऊर्जा आहे आणि ते ऊर्जाचं स्रोत शोधून देण्याचं काम तिचं कुटुंब करतं. आणि मित्र वगैरे, मित्रपरिवार हे सगळे ऊर्जेचे स्रोतच आहे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे मला खूप छान मैत्रिणी मिळालेल्या आहेत. त्या मैत्रिणी, अजून आमचे प्रशासन अधिकारी VT Patil साहेब हे सुद्धा एक ऊर्जेचे स्रोतच आहे, कारण त्यांच्यापासून आम्ही खूप काही शिकतो आणि प्रत्येक वेळेस शिक्षकांना मोटिवेट करायचं काम ते करत असतात. अशा प्रकारे ऊर्जा ही कुठूनही मिळत असते, फक्त ती आपल्याला शोधायची असते आणि स्त्रीमध्ये ही ऊर्जा अगोदरपासूनच असते असं मला वाटतं.
आपण ज्या हुद्द्यावरती कार्यरत आहात, म्हणजे आपली शैक्षणिक अर्हता बऱ्यापैकी मोठी आहे. मग एखादा प्रशासकीय अधिकारी, गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी म्हणून सुद्धा आपली नेमणूक झाली असती, परंतु आपण शिक्षण क्षेत्रामध्येच काम करण्याचं का ठरवलं?
शिक्षण क्षेत्रात काम करण्यासारखं खूप आनंदाचं काम नाही असं मला वाटतं, कारण आमच्याकडे जे नगरपालिकेत मुलं येतात खूप गरीब कुटुंबातले येतात आणि तेही आम्ही सुद्धा आधी खूप गरीब होतो. म्हणजे आमची सुरुवातच खूप गरीब कुटुंबातून झालेली माझी, त्याच्यामुळे मला खूप आकर्षण आहे ह्या मुलांविषयी. ह्या मुलंही खूप मोठे व्हावे असं वाटतं, त्याच्यामुळे महानगरपालिकेत काम करताना खूप आनंद वाटतो.
सुरुवातीला तुमची पोस्टिंग काय होती?
मी आधी उपशिक्षिका होते, त्याच्यानंतर शिक्षण झाल्यानंतर मी विस्तार अधिकारी परीक्षाही पास झाले. पण तिकडे न जाता मला महानगरपालिकेत खूप आवड निर्माण झाल्यामुळे मी इथंच आमचे माननीय श्री BT Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी केंद्रप्रमुख पद स्वीकारलं आणि आता इथेच काम करत आहे.
तशीच मी बोलल्याप्रमाणे की आपण प्रशासनामध्ये काम करत असताना सुद्धा आपल्यामध्ये प्रोफाईल आपलं सगळं सांगून जाते.
हो,
आपला जो लुक आहे तो एक आध्यात्मिक टच वाटतो, संप्रदायाकडे आपला कल बऱ्यापैकी दिसतो.
बरोबर.
तर आपण काम करत असताना या सगळ्या गोष्टीचा आपल्याला कशा प्रकारे अनुभव येतात?
अनुभव बरेच येतात, पण चांगले वाईट अनुभव घेऊन पुढे जायचं असतं, मागे वळून नाही बघायचं. त्यामुळे काम करत राहणे हेच एक ध्येय आहे माझं. शेवटपर्यंत, नोकरीच्या शेवटपर्यंत काम करणं आणि तेही समाजासाठी, गरीब कुटुंबासाठी काम करणं हे खूप आनंद देऊन जातं.
आपण आपल्या कामाच्या प्रणालीबद्दल सांगितलं, परंतु आपल्या कौटुंबिक जो बेस आहे त्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
कौटुंबिक बेस माझा सगळा संप्रदायाचा आहे. <laughs> पूर्ण कुटुंब माझं विठ्ठलमय आहे. मी स्वतः विठ्ठलाची खूप मोठी भक्त आहे. आमचं लेडीजचं संजीवनी भजनी मंडळ आहे. तर आमचं दर आठवड्याला भजनं वगैरे, एकादशीला, चतुर्थीला असे भजन होत असतात. आणि आता तर नवदुर्गेमध्ये तर प्रत्येक दिवशी भजन होतं आमचं. तर आम्ही बऱ्याच स्पर्धांमध्ये पण भजनी मंडळाने आमच्या भाग घेतलेला आहे. झी मराठीवर पण आमचं प्रदर्शन झालेलं आहे भजनी मंडळाचं.
बर.
तर असं आमचं चालू आहे.
प्रशासकीय विभागाची आपल्यावर असणारी शैक्षणिक जबाबदारी आणि आपला आध्यात्मिक वारसा या दोन्हींना आपण बॅलन्स करत चालत आहात.
बरोबर.
तर हे करताना तुम्हाला एक ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा आपण आमच्या प्रेक्षक माता भगिनींना सांगावी की आपण नेमकं इथपर्यंत जे तुम्ही पोचलात ते पोहोचण्यासाठी तुम्ही काय करावं?
माता भगिनींना एवढंच सांगेल की कुठलीही गोष्ट तुमच्यामध्ये आहे ती शोधा. म्हणजे जे गुण तुमच्यात आहे ते समाजाला उपयोगात आहे, आपल्या स्वतःसाठी उपयोगात आहे, ते पुढे आणा किंवा मागे राहू नका. कुठलीही गोष्ट तुमच्यामध्ये आहे ती बघा, जी नाही आहे ती सोडून देणे आणि जे आहे त्याचा स्वीकार करून पुढे जाणे, यातच खूप ऊर्जा मिळते.
प्रत्येकाने नकारात्मक विचार सोडून सकारात्मककडे वाटचाल करावी असा मॅडमांनी संदेश दिलेला आहे. मॅडमचं शैक्षणिक आणि आध्यात्मिक कार्य असंच प्रगतीपथावर राहो ही मा दुर्गेच्या चरणी प्रार्थना. ज्यावेळेस आपण प्रशासकीय जबाबदारी आणि पेलताना आपल्या कुटुंबाकडे ज्यावेळेस आपण दुर्लक्ष होतं असं वाटतं का आपल्याला?
नाही, दुर्लक्ष नाही होत, कारण ते जे आहे कुटुंब आणि माझा व्यवसाय हे मला दोन्ही एकच वाटतं. कारण कुटुंबात मला खूप सपोर्ट आहे. माझे मिस्टर राहुल हिंगे यांचा खूप सपोर्ट आहे. माझं सगळं शिक्षण त्यांच्याचमुळे झालंय. प्रत्येक गोष्टीत मला कुठल्याही स्पर्धेत किंवा कुठले आतापर्यंत जेवढे बक्षीस मिळाले असतील तेवढं त्यांचाच अर्ध्यापेक्षा जास्त वाटा त्यांचा आहे. आणि माझी मुलं तर माझे खूप मोठी ऊर्जा स्रोत आहे. त्याच्यामुळे मी माझ्या मुलांकडे आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष नाही होत असं वाटतं. आणि व्यवसाय आणि कुटुंब हे दोन्ही बॅलन्स करून चालते.
व्यवसाय आणि कुटुंबाचं जर बॅलन्स आपण सांभाळलं तर आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतो असाही संदेश मॅडमनी दिलेला आहे. मा दुर्गा त्यांना अशाच प्रकारची ऊर्जा देवो आणि त्यांना त्यांच्या कार्यामध्ये सुख, समृद्धी आणि यश लाभो ही मातेच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.
नमस्कार.